एलईडी पर्सन नेट जे जास्त प्रमाणात होत आहेत तर ते रत्नागिरी आणि त्या ठिकाणी जयगड त्या ठिकाणी ते पर्सन नेटची बंदर आहेत. आणि खरं तर खऱ्या अर्थानं अभय तर निलेश राणेंच्याच पक्षात असलेले शिवसेनेचे नेते त्या ठिकाणी त्या पर्सन नेट एलईडी पर्सन नेटला अभय देत आहेत आणि तेच त्यांचे नेते आहेत. त्याच्यामुळे एलईडी पर्सन नेटवर कारवाईवर त्या ठिकाणी त्यांना अभय देणारे नेते हे तुमच्याच पक्षात असल्यामुळे त्या ठिकाणी आधी मुळतः एलईडी पर्सन ज्या ज्या बंदरात लागतात त्या ठिकाणी त्या बंदरात लागणाऱ्या एलईडी पर्सनला या ठिकाणी विरोध निलेश राणे करतील काय? आणि या ठिकाणी तुमचेच नेते जे तुमच्या स्टेजवर दिसत आहेत तर ते नेते आपली भूमिका या एलईडी बाबत पारंपरिक मच्छीमारांच्या बाजूने या ठिकाणी देतील का? याच्या आधी निलेश राणे यांनी त्या ठिकाणी नेत्यांना विचारणा करावी आणि त्यांनी एकत्रित भूमिका रत्नागिरीच्या टोकापासून ते आमच्या मालवण किनारपट्टीपर्यंत किंवा आचरा किनारपट्टीपर्यंत एकच भूमिका या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी सांगावी, म्हणजे लक्षात येईल. नाही तर मालवणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक भूमिका आणि रत्नागिरी जिल्ह्यात एक भूमिका अशी परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे मच्छीमारांना संभ्रमावस्था आहे. त्यामुळे ती भूमिका ही एकत्र सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी शिवसेना, मग त्यात आपले बीजेपी असेल किंवा इतर सगळे लोकप्रतिनिधी जे निवडून आले, इकडचे खासदार असतील, त्यांनी ही भूमिका या ठिकाणी मच्छीमारांना सांगावी.